हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते चांगले आनंदीच असणार. आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या कुलदेवी आहे, आपली माता लक्ष्मी आहे किंवा अन्नपूर्णा माता आहे, तर आपल्याला अकरा पौर्णिमा म्हणजे कोणत्याही महिन्याच्या पौर्णिमेला अकरा पौर्णिमा देवीची ओटी कशी भरावी, कुलदेवतेची ओटी कशी भरावी आणि ओटी भरण्याची योग्य पद्धत कोणती आणि ओटी आणि कुंकुमार्चन कसं करावं ही संपूर्ण माहिती देणार आहे. विशेषतः म्हणजे अकरा पौर्णिमा सलग पूजा आपण जर केली तर देवी प्रसन्न होते आणि भक्ताच्या जीवनामध्ये सुख, समाधान, भरभराटी आणि वर्षाव करते अशी प्रत्येकाची श्रद्धा आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्याला की देवीची ओटी कशी भरायची आहे आणि अकरा पौर्णिमा म्हणजे काय. तर इथं मी अन्नपूर्णा मातेचं माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कुंकुमार्चन पाहिलेलं आहे. हे पौर्णिमाची पूजा आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी आपण कसं करावं, तर तुम्ही महालक्ष्मी माता, श्रीयंत्र किंवा अन्नपूर्णा माता कोणतीही असेल आपल्याकडे मूर्ती, तर अशा प्रकारे मी इथं साहित्य घेतलेलं आहे. साहित्य प्रति प्रत्येकाला माहीत आहे, पण प्रत्येक साहित्याचं मी नावसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. छोटूशी आपल्याला अशी पूजा करायची आहे. सर्वात आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या कुलदेवीची उपासना आणि पूजनाला खूप विशेष महत्त्व आहे. आपल्या घरातील सुख, समृद्धी, आरोग्य, संतानप्राप्ती, विवाह, नोकरी, व्यवसाय आणि मनोकामना ह्या पूर्ण होण्यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा आणि ओटी भरण्याची परंपरा ही पूर्व पारंपरा आपल्या याच्यामध्ये चालत आलेली आहे. तर देवीची ओटी ही कशी भरावी, कोणत्या वस्तू वस्तू देवीच्या ओटीमध्ये असाव्या, ओटीचं ताट कसं सजवायचं आणि देवीला नमस्कार कसा करायचा आणि या विषयामध्ये मी कुंकुमार्चनसुद्धा कसं करायची ही सविस्तर माहिती देणार आहे. हा व्हिडिओ पाहत पाहत महत्त्वाची माहिती नक्की तुम्ही ऐका, कारण कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू होणारी अकरा पौर्णिमेची सेवा म्हणजे नेमकं काय आहे बऱ्याच महिलांना माहिती नाही की पौर्णिमेची सेवा कशी करावी आणि अकरा पौर्णिमाच का, अकरा पौर्णिमा ती कधीपासून सुरुवात करावी? हे बघा, अकरा पौर्णिमेची सेवा ही करायची असेल तर ती अकरा पौर्णिमेची सेवा कशी आहे ती जाणणं खूप गरजेचं आहे. या सेवेचा संकल्प जो आहे तो कुठे आणि कसा करावा आणि का करावा? कुलदेवीच्या कुलदेवतेची जी पूजा आहे तर पूजेसाठी आपण कोणत्या वस्तूची गरज आहे, आवश्यकता असते, कोणत्या वस्तू आपण ओटीमध्ये असाव्यात आणि ओटी भरताना कोणत्या गोष्टी आपण टाळाव्यात. आता ओटीचं ताट आहे ते देवघरात कशा पद्धतीनं आपण ठेवावं आणि नमस्कार कसा करावा, ओटीचं ताट ठेवण्याची योग्य पद्धतसुद्धा कशी आहे आणि नमस्कारसुद्धा आपण कसा करावा, हे सर्व पौर्णिमा पौर्णिमेची पूजा आहे आणि माहितीच पाहिजेत. तर खरंच हा व्हिडिओ पाहत पाहत ही माहिती नक्कीच घ्या. आता पौर्णिमेपासून कोणत्याही महिन्यामध्ये, आता पौर्णिमा दर महिन्याला येते, जशी अमावस्या येते तशी पौर्णिमा येते. पौर्णिमेपासून सुरू होणारी अकरा पौर्णिमेची ही सेवा आहे. तर ही कोणत्याही पौर्णिमामध्ये ती कशी आणि का नेमकं काय आणि कशी, तर पौर्णिमेपासून सुरू होणारी जी अकरा पौर्णिमेची सेवा ही कुलदेवी आहे आपली, तर ही कुलदेवीला समर्पित केलेली समर्पित केलेली असते. एक विशिष्ट ही उपासना आहे आणि जी उपासना आहे तर ही उपासना आपल्याला अकरा पौर्णिमा आपल्याला करायची आहे. ही अकरा पौर्णिमाच केली जाते. एक पौर्णिमा केली आणि दुसऱ्या पौर्णिमेमध्ये काही अडचण आली तर सोडून दिली तर असं करायचं नाही. कुणाच्या पण हाताने ही सेवा आपल्याला करून घ्यायलाच पाहिजेत. ही खंडित नाही पाडू द्यायची. ही अकरा पौर्णिमा सेवा केल्याने आपल्या जीवनामध्ये काय बदल होतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. या सेवेमध्ये कुलदेवीची, आपली कुलदेवी आहे तिची ओटी भरली जात असते. असं थोडक्यात मी थोडं समजावून सांगते तुम्हाला. या सेवेमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरली जाते, तिच्याकडे आपल्या मनोकामना आपण व्यक्त केल्या जातात आणि हा उपाय आहे तर हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी, आपल्या घरातल्या परिवारामध्ये प्रत्येक माणसाचं आरोग्य, मनोवंचित आणि फलप्राप्तीसाठी ही सेवा आपल्याला आणि ही पूजा केली जाते. असे या खूप लोकांचा या पूजेला पूजेवर खूप विश्वास आहे. आता ही सेवा कशी करायची आहे, तर आता ही पूजा तुम्ही पाहता सेम अशीच पूजा करायची आहे आपल्याला. या सेवेची सुरुवात आपल्याला कोणत्याही महिन्यामध्ये कोणतीही पौर्णिमा असू दे, ही त्या पौर्णिमेपासून आपल्याला ही पूजेची सुरुवात करायची आहे. आणि कोणतीही पौर्णिमा येते ती सलग आपल्याला आता या महिन्यामध्ये तुम्ही ही पौर्णिमा सुरू केली तर पुढच्या दहा महिन्यापर्यंत ही पौर्णिमाची पूजा करायची आणि अकराव्या महिन्यामध्ये हिचं उद्यापन करायचं. अकरा पौर्णिमापर्यंत ही सेवा केली जात असते. आता ही पु आता याची कृती कशी आहे? पहिली पौर्णिमा जी आहे तर पहिल्या पौर्णिमेच्या दिवशी समजा आता हा व्हिडिओ पाहिला आणि ही माहिती पाहिली तुम्ही, तर ही माहितीप्रमाणे तुम्हाला पहिली पौर्णिमा आहे तर पहिल्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. जेव्हा तुम्ही देवपूजा करता तशाच अगदी आता स्नान करायचं आहे, देव आपल्या घरातली सर्व कामं आवरायची आहे. तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये कुलदेवीची मूर्ती किंवा टाक किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल, कुलदेवीचं टाक असेल किंवा अशी अन्नपूर्णा माता असेल किंवा मग काहीच नसेल तर फोटो असेल तर त्या फोटोच्या समोर आपल्याला पूर्ण तयारी करून घ्यायची आहे. आता तयारी कशी करायची आहे, कुलदेवीची आपल्या कुलदेवतेची मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, आता मी इथं अभिषेक करून दाखवलेला आहे तुम्हाला, तुम्ही पाहिला असेल व्हिडिओमध्ये. तर आपल्याला सर्वात पहिले त्या टाकावर किंवा मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. फोटो जर असेल तुमच्याकडे तर तो फोटो स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर देवघरामध्ये कुलदेवीच्या प्रतिमेला आपल्याला योग्य ठिकाणी असं ठेवायचं आहे. कमीत कमी आपल्याला जी मूर्ती आहे त्या मूर्तीला असं मी कुंकुमार्चन करत आहे, बघा तुम्ही बघू शकता. आपल्याला सोळा वेळा कुंकुमार्चन त्या मूर्तीला किंवा त्या टाकाला न विसरता सोळा वेळा कुंकुमार्चन करायचं आहे. आता सोळा वेळा म्हणजे कसं, आता मी एकशे आठ वेळा श्री म्हणजे माता लक्ष्मीचा मंत्र उच्चार करत आहे, तर एकशे आठ वेळा हे झालं एक कुंकुमार्चन. असं सोळा वेळा आपल्याला कुंकुमार्चन त्या प्रतिमेला करायचं आहे. कमीत कमी सेवा ही कमीत कमी मी सांगितलेले आहे. मग कुलदेवीला वेणी, गजरा किंवा लाल रंगाचे फुलं आपल्याला न विसरता अर्पण करायचे आहे. आता माझ्याकडे कसे घरामध्ये माझ्या बाहेर जेवढे फुलं आलेले आहेत तेवढे फुलं मी तोडलेले आहेत आणि तेवढेच फुलं फुलांचा वापर मी केलेला आहे. फक्त ही पूजा तुम्हाला पौर्णिमेची मी करून दाखवते. आपल्याला वेणी, गजरा, लाल रंगाचे फुलं अशा देवीला अर्पण करायचे आहे. काहीतरी कुठला पण एक गोड नैवेद्य करायचा आहे आपल्याला. शक्य जर तुम्हाला जमलंच तर या दिवशी पौर्णिमेला खीर आवर्जून करायला पाहिजेत. देवीला देवीला ही खीर खूप खूप प्रिय आहे, म्हणून शक्यतो खीर करू शकता तुम्ही. आता सर्वात महत्त्वाचं काय आहे, आता अशा प्रकारे आपल्याला सोळा वेळा देवीचं प्रत्येक पौर्णिमेला कुंकुमार्चन करायचं आणि ओटी, त्याच्यानंतर देवीची ओटी भरायची. आता ओटी कशी भरायची, आता एक नवीन साडी घ्यायची आहे.
किंवा खण घ्यायचा आहे. एक साडी, एक खण आणि नारळ ह्या तीन वस्तू आवर्जून न विसरता घ्यायच्या आहे. आणि ह्या कशा घ्यायच्या आहेत, हे कधीही आपल्याला कोणीतरी दिलेलं आहे, आपल्या वटीला कोणीतरी दिलेलं आहे किंवा पाहुणं गेलो आपण, पाहुणचार करून आपल्याला कोणीतरी साडी दिलेली आहे किंवा हा ब्लाऊज पीस दिलेला आहे, हे असं नाही पाहिजेत. ही नवीन साडी, नवीन खण आणि नवीन नारळ हा आपल्या स्वतःच्या स्वकष्टाने आपल्या किंवा आपण कमवत नसेल तर आपल्या वडलं म्हणजे आपण वडिलांच्या घरी राहत असेल तर आपल्या वडिलांच्या पैशाने किंवा आपल्या नवऱ्याच्या पैशाने, स्वकष्टाने कमवलेल्या कष्टाच्या पैशाने हे घेतलेल्या ह्या तिन्ही वस्तू पाहिजेत. म्हणजे देवीला अर्पण करल्या केलेल्या प्रत्येक वस्तू ज्या आहेत त्या वस्तू तुमच्या स्वतःच्याच पैशाने घेतलेल्या पाहिजेत. त्या कोणाकडून की सुद्धा आपल्याला मिळालेल्या आहेत त्या नसायला पाहिजेत. साडी किंवा खणावर आपल्याला एक गजरा ठेवायचा आहे क आणि वेणी ठेवायची आहे. आणि कमीत कमी जेव्हा तुम्ही वटी भरणार आहे तेव्हा आपल्याला एक अकरा रुपयाची दक्षिणा ठेवायची आहे. तुम्ही एकशे एक रुपया ठेवू शकता, एकावन्न रुपयासुद्धा ठेवू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे, त्याच्यासोबत थोडे त्या वटीवर आपल्याला असं कुंकुमार्चन करून झालं की ते एका ताटामध्ये थोडे तांदूळ घ्यायचे, तांदूळ, हळकुंड, अख्ख्या दोन बदाम घ्यायचे आहे, खारीक घ्यायची आहे, पाच हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहे आणि त्याही आपण स्वतःच्या पैशाने विकत आणलेल्याच बांगड्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला सौभाग्यवतीच्या इतर जेवढ्या वस्तू असतात म्हणजे टिकली, जोडवे, कारण जेवढे सिंदूर जे काय आहे तुमच्याकडे ते सगळं तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. पाच प्रकारची फळे असतात, त्यापैकी तुमच्या वेळेनुसार जे घरामध्ये उपलब्ध आहे तसे कोणतेही एक तरी फळ तुम्हाला ठेवायचं आहे आणि हे सर्व साहित्य एका ताटामध्ये छान असं सजवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे ताट आपल्या जवळ घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. हा संकल्प फक्त पौर्णिमेच्या दिवशी, पहिल्याच पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता हातामध्ये ते ताट घ्यायचं आहे. प्रथम आपल्याला काय करायचं, आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे आणि स्वतःला डोक्यालाही ते कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवीचे स्मरण करायचं आहे आणि मनातल्या मनात तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा त्या समस्येसाठी तुम्ही करणार आहात, ती समस्या जी सेवा करणार आहात ते स्पष्टपणे देवीला आपल्याला सांगायचं आहे. ओटीचे ताट जे आहे ते आपल्या छातीच्या समोर सरळ आपल्याला धरायचं आहे आणि ते तीन वेळा तुमच्या कुलदेवीच्या फोटोला किंवा जी मूर्ती आहे त्या मूर्तीला ते ताटाचा तीन वेळा तीन वेळा स्पर्श करायचा आहे आणि ती ओटी देवाच्या समोर ठेवायची आहे. देवघरात एक जागा जागा पाटावर नसेल तर खाली चौरंगावर किंवा पाट ठेवून ती ओटी वटीचा ताट आपल्याला ठेवायचा आहे आणि कुलदेवीला मनापासून नमस्कार करायचा आहे. आता पुढील पहिली पौर्णिमेला तुम्हाला अशी पूजा करायची आहे. आता इथं वटी भरण्याचा माझा व्हिडिओ काढलेला नाही आहे. तर वटी कशी करायची, काय साहित्य आहे, कशी प्रार्थना करायची हे मी सांगितलेलं आहे. आता एक पौर्णिमा झाली, आता पुढच्या दहा पौर्णिमेची माहिती सांगते. तर इथं ज्या पौर्णिमेला तुम्ही वटी भरणार आहेत त्या दिवशी तुम्हाला रात्रभर देवघरातच ती वटी ठेवायची आहे, ती अजिबात उचलायची नाही हे लक्षात ठेवा. नंबर दोन, पौर्णिमेला पहिल्या दिवशी आपण जो पूजाविधी केलेली आहे तर ते जो पहिल्या पौर्णिमेच्या दिवशी जो संकल्प केलेला आहे तो तो दुस दुसऱ्या पौर्णिमेला आपल्याला परत संकल्प करण्याची गरज नाही आहे. आता तिसरी, तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला नवीन साडी किंवा खण किंवा नारळ तुम्ही विकत घेऊ शकता किंवा घेतलेले जे साहित्य आहे, जे पहि पहिल्या पौर्णिमेला तुम्ही जे साहित्य वापरलेलं आहे ते साहित्य तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला वापरू शकता. त्याच्यामध्ये काहीही हे नाही. साडी किंवा खण तुम्हाला दर महिन्या दर पौर्णिमेला नवीन घेणं शक्य नसेल तर तुम्ही ही साडी हाच खण आणि नारळ आणि फुलं ताजे घेऊ शकता. आता नैवेद्य आणि फुले प्रत्येक पौर्णिमेला आपण ताजीच वापरायला पाहिजेत. आता अकरा पौर्णिमेनंतर काय करायचं, तर ज्या पौर्णिमेला तुम्ही ओटी भरली आहे त्या दिवशी आपण पहिल्या दिवशी रात्रभर देवघरातच आपल्याला तशीच ठेवलेली आहे. मग दुसऱ्या दिवशी शेवटच्या पौर्णिमेला पण काय करायचं आहे, ती रात्रभर ओटी आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी उठायचं, स्नान वगैरे करायचं आणि जे देवीची ओटी आहे त्या ओटीतील साडी किंवा खण आहे तर तुम्ही ते स्वतः परिधान करू शकता किंवा तुमची आई आजारी असेल किंवा कोणी घरातली एखादी महिला आजारी असेल तर तो तुम्ही तिलासुद्धा देऊ शकता वापरण्यासाठी. तर मग दुसरी गोष्ट म्हणजे ओटीतील इतर जे साहित्य आहे जसे की बांगड्या आहेत, नारळ आहे, फळ आहे, तर ते सर्व काही तुम्ही घरामध्ये वापरू शकता. तुमच्या सोयीनुसार देवीच्या मंदिरामध्ये आजूबाजूला घर जवळ आहे, मंदिर जवळ आहे घराच्या, तर तिथंसुद्धा तुम्ही त्या वस्तू अर्पण करू शकता. शक्य जर असल्यास हे सर्व साहित्य जे आहे तर तुमचं जे मूळ कुलदेवीचं गाव आहे तर मूळ कुलदेवीच्या गावी म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही ह्या वस्तू अर्पण करू शकतात, यांनी अधिक शुभ फळ मिळत असते. आता महत्त्वाच्या गोष्टीचं काय, महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये काय आहेत, ही सेवा करताना या सेवेच्या दरम्यान आपली पूर्ण श्रद्धा भाव असणं खूप गरजेचं आहे. सकारात्मक ऊर्जा ऊर्जा सकारात्मक विचार असणं खूप गरजेचं आहे. जर शक्य असल्यास कोणत्याही सेवा आपण नियमितपणे जर केल्या त्याच्यामध्ये खंड प पडू दिली नाही तर आणि मेन म्हणजे संयम ठेवला आणि देवीच्या कृपेची वाट पाहिली, आशीर्वादाची वाट पाहिली, ते शंभर टक्के आपल्याला त्यांचा आशीर्वाद आणि कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो. अशा प्रकारे आपल्याला अकरा पौर्णिमा कुलदेवीची सेवा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि असा भाविक अशा बऱ्याच भाविकांचा विश्वास आहे. आणि अशी सेवा केल्यानंतर आपण ज्या ज्या काय अडचणीमध्ये आहेत त्या अडचणीतून माता लक्ष्मी आपल्याला बाहेर काढते. आता मेन महत्त्वाचं म्हणजे काय, सेवेचा जो संकल्प आहे ते पहिल्या पौर्णिमेला आपण घेतलेला आहे. तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीच्या मूर्ती, टाक किंवा फोटोसमोर आपल्याला करायचा असतो आणि तो कसा करायचा आहे त्याचीसुद्धा मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर जी वेळ आहे ते ती वेळ तुम्हाला कोणत्याही महिन्यात कोणत्याही पौर्णिमेपासून ही सेवा तुम्ही सुरुवात करू शकता. पौर्णिमे पहिल्या पौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला ही सेवा व्यवस्थित करायची आहे. ते साहित्य दर पौर्णिमेला नवीन नाही भेटलं तर आपल्याला ते साहित्य वापरायचे आहे. तुम्ही दररोजची जे देवपूजा करतात तशाप्रमाणेच ही देवपूजा आहे, त्याच्यामध्ये वेगळं काहीही नाही. पहिल्या दिवशी संकल्प करून असं तुम्हाला करायचं आहे. आता हे कुठं करायचं आहे तर तुमच्या राहत्या घरामध्ये देवघरासमोर जिथे तुमची कुलदेवीचं टाक आहे तिथं तुम्हाला फोटो किंवा टाक मूर्ती आहे असं स्थापित करायचं आहे. मग संकल्प करायचा आहे, मग ओटीची तयारी, पूजेची तयारी अशा प्रकारे तुम्हाला करायची आहे. तर मग अशा प्रकारे तुम्हाला ह्या अकरा पौर्णिमेची माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी लिहायला सुद्धा विसरू नका. छान छान कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इथेच थांबूया. जय महालक्ष्मी माता.